राज्यात Mahayuti मध्ये प्रामुख्यानं शिवसेना, शिंदेसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मात्र महानगर मुंबई परिसरातील महापालिकांच्या निवडणुकात उपमुख्यमंत्री Eknath शिंदेशिवाय पर्याय नाही हे स्पष्ट झाले. त्यामुळे शिंदे गटाला धक्का न लावण्याचं धोरण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं अवलंबल्याचा दावा सूत्रांनी केलाय. ठाकरे बंधू मराठी मतं रोखू शकत नाहीत, शिंदे गटाला मराठी मतं मिळणारच, म्हणूनच शिंदे गट महापालिका निवडणुकीत कळीचा ठरतोय. शिंदे गटाला मुंबईतील ठाकरे गटाची संघटना ताब्यात घेण्यासाठी कष्ट करावे लागतील असा युक्तिवाद नेत्यांकडून केला जातोय. केंद्रीय भाजप नेतृत्वाचं बीएमसीसाठी शिंदे गटाला धक्का न लावण्याचं धोरण आहे. मुंबई महापालिकेतील सत्ता ठाकरे गटाकडून घेण्यासाठी शिंदेंची ताकद भाजपला अत्यावश्यक आहे. ठाकरे Raj Thackeray आले तरी मराठी मतं रोखू शकणार नाहीत, शिंदे गटच कळीचा ठरणार. शिंदेंच्या आक्षेपानंतर प्रदेशातील नेत्यांची पळवापळवी थांबवण्याचे केंद्रीय नेतृत्वानं आदेश दिलेत. निवडणुका संपेपर्यंत प्रदेश भाजप नेत्यांना शिंदेंशी जुळवून घेण्याशिवाय पर्यायच नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.